गोपीचंद पडळकर साहेबांचा.
भारत माता की.
गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात स्थान. चंद.
आटपाडी ते पंढरपूर पायी साकडं घालण्यासाठी नियोजन केलेलं आहे की तुम्ही नेत्यासाठी आज पायी चालत चालला आहात आणि निश्चित पांडुरंगाचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि नक्की नामदार गोपीचंद पडळकर साहेब म्हणून आपण नामूल्य काही दिवसातच ऐकणार आहोत.
लवकरात लवकर त्यांना मंत्रिपद भेटावं आणि फडणवीस साहेबांना पण विनंती करतो की एक सर्वसामान्य आटपाडी तालुक्यातला युवक आज एवढ्या मोठ्या पदावर एवढ्या महाराष्ट्रात आहे.
पायीवारी ही खास एक तळमळ आहे, लोकांची तळमळ आहे. गोरगरिबांचा आवाज म्हणून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना नामदार करण्यासाठी
आज आटपाडी ते पंढरपूर दिंडी जी चाललेली आहे, गोपीचंद पडळकर साहेबांचे सगळे समर्थक सगळेजण एकट होऊन सगळ्यांनी पायी चालून आपल्या नेत्यासाठी
गोपीनाथ मुंडे साहेबांनंतर महाराष्ट्रात एक बहुजनाचा नेता म्हणून
आता आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा मंत्रिमंडळात समाविष्ट करावा.
सर्वप्रथम मी दिघंचीकरांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढं जोशात जंगी स्वागत केलं आमचं दिघंचीकरांचं.
आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळावे यासाठी कार्यकर्ते आग्रही झालेले आहेत. आटपाडी ते पंढरपूर पायी दिंडी काढून श्री विठ्ठल चरणी साकडे घालणार असल्याचे समर्थकांनी सांगितले. आमदार गोपीचंद पडळकर यांची मंत्रिपदी वर्णी लागते का? कार्यकर्त्यांनी विठ्ठलाच्या चरणी केलेली मागणी तिला कितपत यश येईल हे येणाऱ्या काही काळात स्पष्ट होईल. मात्र या निमित्ताने नेत्यावर कार्यकर्ता किती जीवापाड प्रेम करतो याचे उत्तम उदाहरण म्हणजेच ही पायी दिंडी लोकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. News 24 India marathi Santosh Randive, Dighanchi. आमच्यासोबत जोडण्यासाठी हा चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना मंत्रिपद मिळावं म्हणून आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सहकाऱ्यांनी, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या मावळ्यांनी आटपाडी ते पंढरपूर पायी साकडं घालण्यासाठी नियोजन केलेलं आहे. आज आम्ही दिघंचीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत केलं. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय आज बहुजनांचं खरं नेतृत्व म्हणून आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळवून दिलं. नुकत्याच निवडणुका झाल्या, त्यामध्ये आपण जत आणि आटपाडी नगरपंचायतमध्ये पाहिलं गोपीचंद पडळकर साहेबांचा जलवा काय असतो ते अखंड महाराष्ट्राने पाहिलेला आहे. अनेक वर्ष संघर्ष केलेल्या या नेत्याला खरं तर मंत्रिपद केव्हाच मिळायला पाहिजे होतं, परंतु सध्या महाराष्ट्र राज्यात बहुजनांचं नेतृत्व करणारे एक विकसनशील आणि सर्वसामान्य माणसांना, बहुजनांना, दीन दलित पीडित वंचित उपेक्षित या सर्वांना सोबत घेऊन जाणारं भारतीय जनता पार्टीचं एकमेव नेतृत्व म्हणून सध्या आमदार पडळकर साहेबांना पाहिलं जातंय. मी खरं तर त्यांच्या या मावळ्यांचं, सहकाऱ्यांचं कौतुक एवढं करतो की तुम्ही नेत्यासाठी आज पायी चालत चालला आहात आणि निश्चित पांडुरंगाचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि नक्की नामदार गोपीचंद पडळकर साहेब म्हणून आपण नामूल्य काही दिवसातच ऐकणार आहोत आणि पांडुरंग आपल्या पाठीशी आहे. आणि पुनश्च एकदा तुम्हा सर्व सहकाऱ्यांचं या दिघंची नगरीमध्ये स्वागत करतो आणि तुम्हाला निश्चितच मनापासून हृदयपूर्वक शुभेच्छा देतो.
आज महाराष्ट्राचे नेते व आमचे लाडके नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना मंत्रिमंडळात समावेश होण्यासाठी आज आटपाडी ते पंढरपूर आज गोपी शेठ सैनिक आज आटपाडीहून पंढरपूरला चाललेले आहेत. आमची एकच इच्छा आहे, विठ्ठलाच्या विठ्ठलाला प्रार्थना करतो की लवकरात लवकर त्यांना मंत्रिपद भेटावं. आणि फडणवीस साहेबांना पण विनंती करतो की एक सर्वसामान्य आटपाडी तालुक्यातला युवक आज एवढ्या मोठ्या पदावर एवढ्या महाराष्ट्रात आहे, एवढ्या लोकांची काम आहे, लोक सर्वसामान्याचा म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी उभा राहणारे नेतृत्व म्हणून पडळकर साहेबांकडे बघितलं जातं. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर कॅबिनेट म्हणून त्यांनी शपथ घ्यावी अशी इच्छा आम्ही व्यक्त करतो.
आज आटपाडी ते पंढरपूर दिंडी जी चाललेली आहे, गोपीचंद पडळकर साहेबांचे सगळे समर्थक सगळेजण एकट होऊन सगळ्यांनी पायी चालून आपल्या नेत्यासाठी, आपल्या नेत्याला जर चांगलं मिळावं एखादं पद आणि मंत्रिमंडळात निवड व्हावी यासाठी आपण फडणवीस साहेबांना विनंती करतोय सगळेजण की आम्ही परमेश्वराला जाऊन विठ्ठलाला साकडं काढत आहे.
गोपीनाथ मुंडे साहेबांनंतर महाराष्ट्रात एक बहुजनाचा नेता म्हणून लोक सर्वसामान्य जनतेतून मान्यता आहे. अशा नेत्याला मंत्रिपद मिळावं ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
आमचे लाडके नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे सर्व जातीपातीतल्या लोकांना सोबत घेऊन चालत आहेत. तरी त्यांना आमदार म्हणून आहे ते सध्या आता ते नामदार व्हावेत ही आमच्या सर्व लोकांची भावना आहे. ते सर्व जाती धर्माचे नेते आहेत, ते सर्वांना सोबत घेऊन जातात, ते सर्व लोकांचे काम पूर्ण ताकदीने करतात. पण आमची देवाभाऊकडे एकच मागणी आहे की आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना लवकरात लवकर मंत्रिमंडळात स्थान मिळावे, त्यासाठी आम्ही आटपाडीतून पंढरपूर पायी दिंडी काढलेली आहे. तसेच आमचे येथील सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते त्यांनी आमचे या ठिकाणी दिघंचीत चांगल्या पद्धतीने स्वागत केले, त्यांचेसुद्धा धन्यवाद.
या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत. आपण अजूनही काही समर्थक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
महाराष्ट्र राज्याचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे बहुजनांचे नेते आहेत. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची सत्ता महाराष्ट्रात आली त्यावेळेस त्या ठिकाणी पहिल्या लिस्टमध्ये मंत्रिमंडळात त्या ठिकाणी नाव येत होतं, परंतु काही कारणास्तव त्यांना या ठिकाणी मंत्रिमंडळाची संधी हुकली. तरी आता आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा मंत्रिमंडळात समाविष्ट करावा अशी आमची जत आटपाडी व संबंध महाराष्ट्रातील बहुजन ची मागणी आहे. तरी त्यांना लवकरात लवकर संधी द्यावी ही मी ईश्वरचरणी आणि विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.
सर्वप्रथम मी दिघंचीकरांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढं जोशात जंगी स्वागत केलं आमचं दिघंचीकरांचं. आणि आज आम्ही सर्व आटपाडीकर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवरती प्रेम करणारे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते सगळे आम्ही पंढरपूरसाठी पायी दिंडी घेऊन चाललेलो आहे. कारण आमच्या अखंड हिंदू समाजाचं एक नेतृत्व ज्यांनी गोरगरीब जनतेला सोबत घेऊन जाऊन सतत सर्वसामान्यांचे प्रश्न विधानभवनात मांडत असतात, अशा एका नेत्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आणि अशी आमच्या सर्व आटपाडीकरांच्या वतीनं त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात त्यांची लवकर वर्णी करावी. यासाठी आम्ही आमच्या विठुरायाला साकडे घालण्यासाठी सर्व बहुजनांचे सर्व कार्यकर्ते आम्ही सगळी चालत चाललेलो आहे. आणि ही देवानं आमची सर्वांची हाक ऐकून घ्यावी आणि देवाभाऊनी पण ऐकून घ्यावी ही त्यांना मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक छंद. आज जे आम्ही पंढरपूरला पायीवारी जी काढलेली आहे ही एकदम आनंदात आणि जोशात माझे सहकारी मित्र जी काय सगळे आहेत, काही जणांची जनावरं आहेत, काही जणांची शेरडं, काही जणांची मेंढरं, ह्याचा सुद्धा विचार न करता, जित्राबाचा शेतीचा कशाचाही विचार न करता माझ्या ढाण्या वाघासाठी ही जी लोक चाललेली आहेत पायीवारी, ही खास एक तळमळ आहे, लोकांची तळमळ आहे. गोरगरिबांचा आवाज म्हणून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना नामदार करण्यासाठी.